नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांकरता एक मोठी बातमी. टीईटी बंधनकारक, प्रमोशन नाहीच. सरकारच्या भूमिकेनंतर शिक्षण विभाग काढणार आदेश. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी आदेश काढून प्राथमिक शिक्षकांसाठी टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक केली. आता मात्र सर्वोच्च न्यायालयाने त्यापूर्वी नोकरीला लागलेल्या शिक्षकांसाठी देखील टीईटीचे बंधन घातले. न्यायालयाच्या आदेशानुसार प्राथमिक शाळांवरील ज्या शिक्षकांचे वय त्रेपन्न वर्ष आहे त्यांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार. राज्यात त्रेपन्न वर्षावरील अंदाजे एक लाख एकोणपन्नास हजार शिक्षक आहेत. प्राथमिक शाळांवरील त्रेपन्न वर्षापर्यंतच्या सर्वच शिक्षकांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण करावी, अन्यथा त्यांच्यावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करावी असे आदेश आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह बहुतेक राज्य सरकारपुढे पेच निर्माण झाला आहे. शालेय शिक्षण विभागाने शासनाला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कार्यवाही करण्याचे करण्यासंदर्भात शासनाकडून मार्गदर्शन मागितलेले आहे. शिक्षकांमध्ये दुसरीकडे संभ्रम असून वयाची पन्नास पार केलेल्या शिक्षकांना आता त्यांच्या नातवंडासोबत टीईटीची परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यासाठी अवघ्या दोन संधी देण्यात आल्या आहेत. राज्यातील प्राथमिक शाळांची संख्या ही पासष्ट हजार ऐंशी तर उच्च प्राथमिक शाळांची संख्या ही बावीस हजार तीनशे साठ इतकी आहे. या शाळांवर सुमारे पावणे पाच लाख शिक्षक असून त्यातील दोन हजार तेरा पूर्वीच्या सर्वच शिक्षकांना ज्यांचे वय त्रेपन्न वर्षाचे आहे असे देखील टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. प्राथमिक शिक्षकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने टीईटी बंधनकारक असल्याचा निकाल दिला आहे. एकशे दहा पानांचा तो आदेश असून त्यावर अभ्यास करून शासनाकडून आदेश प्राप्त होतील त्यानुसार आम्ही कार्यवाही करणार आहोत. परंतु फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षक सेवेत येताना त्यांना ही अट व शर्त लागू नव्हती. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर महाराष्ट्र शासन आपले म्हणणे सादर करेल अरे असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. प्राथमिक शाळांची स्थिती पहा मित्रांनो, एकूण शाळा सत्याऐंशी हजार चारशे चाळीस, शिक्षकांची एकूण संख्या आहे चार पॉईंट एकोणऐंशी लाख. टीईटी द्यावी लागणारे शिक्षक अंदाजे एक पॉईंट एकोणपन्नास लाख. टीईटी उत्तीर्णसाठी मुदत आहे दोन वर्ष.
शिक्षकांची पदोन्नती आता टीईटीवरच. शिक्षक सेवकांना तीन वर्षानंतरच उपशिक्षक म्हणून संधी मिळते. त्यानंतर सहशिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक आणि पुढे देखील पदोन्नती मिळतात. पदोन्नतीच्या प्रत्येक टप्प्यावर टीईटीची अट घात आल्याने सेवाज्येष्ठ शिक्षकांऐवजी टीईटी उत्तीर्ण असलेला ज्युनियर शिक्षक मुख्याध्यापक होणार आहे. त्याला शिक्षक व शिक्षक संघटनांनी विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर त्या नियमावली संदर्भात शासनाने धोरण निश्चित करावे असा पत्रव्यवहार शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात आला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.